नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत नकारात्मक पात्र साकारत घराघरात प्रसिद्धीस आलेली मराठी अभिनेत्री म्हणजेच priyanka tendolkar. Priyanka ही मराठी विश्वातील एक लोकप्रिय चेहरा आहे. ठरलं तर मग या मालिकेत तिने निगेटिव्ह पात्र साकारले असले तरी तिच्या या भूमिकेचे चाहत्यांनी विशेष कौतुक देखील केले आहे. फुलपाखरू या मालिकेतून तिने अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. त्यानंतर तिने अनेक नाटक, चित्रपट व मालिकेत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. पाहिले न मी तुला, जय मल्हार, फुलपाखरू, साथ दे तू मला, ठरलं तर मग ह्या तिच्या काही मोजक्या मालिका. प्रियंकाने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात मराठी नाटकापासून केली होती. जय मल्हार या मालिकेत प्रियंकाने माधवी हे पात्र साकारले होते, तर फुलपाखरू या मालिकेत ती वर्षा नावाच्या भूमिकेत झळकली. पाहिले न मी तुला या मालिकेत तिने मेघना ही व्यक्तिरेखा अगदी उत्तमरित्या वटवली होती. चला तर मग जाणून घेऊयात तिच्या प्रेमाबद्दल. मित्रांनो, प्रियंका ही गेल्या अनेक वर्षांपासून अभिनेता आशुतोष कुलकर्णी याच्या प्रेमात होती. या दोघांनी साथ दे तू मला या मालिकेत एकत्र काम केले होते. त्यानंतर ते एकमेकांना आवडू लागले व डेटसुद्धा करू लागले. त्यांचे हे नाते 3 ते 4 वर्षे चालले. मात्र काही कारणास्तव त्यांनी ब्रेकअप घेतला व आशुतोष हा लग्नबंधनात अडकला. या गोष्टीचा प्रियंकाला खूप राग आला. तिने ज्याच्यावर मनापासून जीवापाड प्रेम केलं होतं त्यानेच तिला असं सोडून आपल्या नवीन संसाराला सुरुवात केली होती. त्यानंतर प्रियंका ही आता ठरलं तर मग या मालिकेत काम करणारा प्रसिद्ध अभिनेता चैतन्य सरदेशपांडेच्या प्रेमात असल्याची चर्चा देखील रंगू लागली आहे. याच मालिकेच्या सेटवर या दोघांची ओळख झाली व इथूनच ते रिलेशनशिपमध्ये आले. या दोघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडली असून ते लवकरच लग्नबंधनात देखील अडकणार आहेत. तर तुम्हाला अभिनेत्री priyanka tendolkar आणि अभिनेता चैतन्य सरदेशपांडे यांची जोडी खऱ्या आयुष्यात एकत्र बघायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.